तुम्ही कधी विचार केला आहे का, गुरु फक्त शिक्षक नाही, तर जीवनाचा दीपस्तंभ असतो. गुरु म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञानाचा वाहक नाही, तर तो आत्म्याला प्रकाश देणारा, जीवनाला दिशा देणारा, प्रत्येक क्षण आपल्याला मार्गदर्शन करणारा असतो. आणि शिष्य म्हणजे त्या दीपात स्वतःला शोधणारा प्रवासी. ज्या मार्गावर चालताना अज्ञानाचा अंधार, मोह, भय आणि वैराग्याच्या लाटा येतात, त्या प्रत्येक लाटेत गुरु शिष्याला धीर देतो, श्रद्धा देतो आणि आत्मज्ञान शिकवतो. आज आपण जाणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील 59वी ओवीच्या गहन अर्थाकडे. जैसा शिष्यांते गुरु सर्वार्था नेणे अव्हेरू की सरिता ते सागरू त्याची केवी. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. <clears throat> जैसा शिष्यांत गुरु म्हणजे जसं शिष्य आपला गुरु समजतो, तसा श्रद्धा करतो, समर्पित होतो, मनाने शिकवणी अनुभवतो, तसं गुरु शिष्यांच्या हृदयात उतरतोच. गुरु म्हणजे फक्त ज्ञानाचा पुरवठादार नाही, तर तो आत्म्याला प्रकाश देणारा दीपस्तंभ आहे. शिष्यांच्या मनात, हृदयात आणि अंतःकरणात गुरुचा प्रकाश फैलतो. जिथे अज्ञान, मोह, भय आणि भक्त किंवा आत्मविश्वासाची कमतरता आहे, तिथे गुरु त्या अंधारात दीपप्रकाश टाकतो. शिष्याची श्रद्धा गुरुच्या शिकवणीवर असते. श्रद्धा ही केवळ बाह्यक्रिया नाही, ती मन, आत्मा आणि जीवनाच्या प्रत्येक अंगाशी जोडलेली असते. जसं नदी तिच्या प्रवाहात स्थिर असते, तसं गुरुच्या मार्गदर्शनात शिष्य आपलं जीवन प्रवाहित करतो. शिष्याला हे समजायला हवे की ज्ञान केवळ पुस्तकी नसते. ज्ञान म्हणजे जीवनाचा अनुभव. प्रत्येक निर्णय, प्रत्येक प्रवाह, प्रत्येक संकट यातून शिकलेलं. गुरु शिष्याला फक्त शब्द देत नाही, तर जीवनाच्या प्रत्येक अनुभवात साथ देत असतो. संकट, मोह, भय, हर्ष, वैराग्य, प्रत्येक परिस्थितीत गुरु शिष्याला योग्य मार्ग दाखवतो. शिष्याला मार्गदर्शन मिळतं, परंतु तो मार्ग फक्त आदेशानुसार चालण्याचा नाही, तो आत्म्याने अनुभवण्याचा, आत्मसात करण्याचा आहे. शिष्याने मनपूर्वक समर्पण ठेवून शिकवणे आत्मसात केली पाहिजे. गुरु शिष्याच्या हृदयात दीपप्रकाश करत राहतो, अज्ञानाच्या अंधाराला दूर करतो. जसं नदी सतत वाहते, तसंच गुरुच्या शिकवणीत अनुभव शिष्यांच्या अंतःकरणात सतत वाहतो. गुरु म्हणजे महासागरासारखा अनुभव, गहन, विशाल आणि अखंड.
गुरुचं मार्गदर्शन महासागरासारखं गहन आहे. जिथे अनुभव शिष्यांच्या जीवनात पोहोचतो, तिथे तो शिष्यांच्या हृदयाला जागृत करतो. महासागरासारखं ज्ञान शिष्यांच्या जीवनात मार्गदर्शन करत राहतो. शिष्यांच्या अंतःकरणात स्थिरता निर्माण होते, आत्मा जागृत होतो. गुरुच्या शिकवण्यातून शिष्याला जीवनातील प्रत्येक प्रवाह समजतो. आनंद, दुःख, मोह, भय, आत्मसात, वैराग्य सर्व काही. श्रद्धा आणि समर्पणाने शिष्याने गुरूंच्या शिकवणीला स्वीकारलं तर अनुभव कायम राहतो. जसं नदी कधी थांबत नाही, महासागराचा प्रवाह अखंड राहतो, तसंच गुरुचा अनुभव शिष्याच्या जीवनात सतत चालतो. शिष्याने मनपूर्वक समर्पित राहावं, प्रत्येक शिकवणीत आत्मसात करावी. गुरु शिष्यांचं नातं फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नाही, ते जीवनाचा अखंड प्रवाह आहेत. Guru shishya नातं जीवनातील प्रत्येक स्तरावर कसं दिसतं? शिष्याच्या जीवनातील संकटांमध्ये गुरुचा अनुभव कसा मार्गदर्शन करतो? श्रद्धा, समर्पण आणि सतत शिकण्याचा अनुभव. जीवनातील मोह, भय, वैराग्य, हर्ष यामधील गुरु शिष्यांचा नात्यातील महत्त्व. अनुभवातून आत्मज्ञान आत्मसात करणं. पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभव अधिक गहन. सरितेप्रमाणे गुरुच्या शिकवणीचा प्रवाह शिष्याच्या जीवनात अखंड. महासागरासारखा अनुभव, जिथे प्रत्येक लाटा ज्ञानाच्या नवीन पैलूवर प्रकाश टाकते. शिष्यांच्या जीवनातील विविध अनुभव, अडथळे, संघर्ष, गुरु मार्गदर्शन यांचा डीप अनालिसिस आपण करणार आहोत. <clears throat> शिष्यांच्या जीवनात जेव्हा संकट येते तेव्हा स्वतःला हरवलेला वाटतो. मोह, भय, संदेह, अज्ञानाचा अंधकार सर्वत्र असतो. तरी गुरु शिष्यांच्या अंतरात्म्यात दीप प्रकाश टाकतो. जसं रात्रीच्या अंधारात दीप उजाळतो, तसंच गुरु शिष्याच्या मनात प्रकाश उगवतो. शिष्याने श्रद्धा ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. श्रद्धा केवळ बाह्य नाही, श्रद्धा नाही ती हृदयातून, मनातून आत्मापर्यंत जाणारी ती ऊर्जा आहे. ज्या शिष्याने गुरूंच्या शिकवणीला मनपूर्वक आत्मसात केलं, त्याचं जीवन सुख, शांती आणि अंतःकरणाच्या स्थिरतेपर्यंत भरलं जातं. शिष्याला हे समजायला हवं की गुरुशिवाय ज्ञानाचा अनुभव अपूर्ण राहतो. सर्वार्थ नेणे अव्हेरू म्हणजेच गुरु फक्त शिकवतो नाही, तो शिष्याला जीवनाच्या प्रत्येक प्रवाहात साथी देतो. जसं नदी प्रवाहामध्ये विघ्न आल्यावरही अखंड राहते, तसंच गुरु शिष्याच्या जीवनात प्रवाहात मार्गदर्शन करत राहतो. शिष्याला शिकवण्यापासून अनुभवातून आत्मसात करायला शिकवतो.
शिष्याचा प्रत्येक अनुभव, प्रत्येक निर्णय, प्रत्येक संघर्ष गुरुच्या शिकवणीशी जोडलेला आहे. गुरुचं मार्गदर्शन महासागरासारखं आहे, विशाल, गहन, अखंड. महासागरात अनेक प्रवाह असतात, काही शांत, काही गडबडलेले. शिष्यांच्या जीवनातील आनंद, दुःख, मोह, भय, वैराग्य हे सर्व महासागरातील प्रवाहांसारखे आहेत. गुरु त्या प्रत्येक प्रवाहाला योग्य दिशा देतो, तर शिष्य सतत शिकत राहतो. जसं महासागरातील जल एकत्र मिळून सागर बनतं, तसंच शिष्याचा अनुभव गुरुच्या मार्गदर्शनातून अखंड ज्ञानामध्ये रूपांतरित होतो. शिष्याने समर्पण आणि श्रद्धा कायम ठेवावी. जसं नदी आणि महासागर अखंड आहे, तसा गुरूंचा अनुभव शिष्यांच्या जीवनात सतत चालतो. शिष्याने जीवनात प्रत्येक निर्णय, प्रत्येक संकट, प्रत्येक मोह गुरुच्या शिकवणीवर आधारित यावा. जीवनाचा प्रवास सतत चालू राहतो. प्रत्येक अनुभव शिष्याला नवीन दृष्टिकोन देतो. शिष्याच्या मनात श्रद्धा, समर्पण, शिकण्याची वृत्ती निर्माण होते. ही वृत्ती शिष्याला आत्मज्ञानाचा अनुभव देते. जसं दीप सतत प्रकाश पसरवत राहतो, तसंच गुरु शिष्याच्या हृदयात सतत ज्ञान आणि मार्गदर्शन पोहोचत राहतो. शिष्याला हे समजायला हवे की जीवनातील प्रत्येक घटना गुरुच्या शिकवणीशी जोडलेली आहे आणि प्रत्येक अनुभवातून ज्ञान आत्मसात केलं जातं. एक शिष्य समुद्रकिनारी उभा राहतो आणि लाटांचा आवाज ऐकतो. सुरुवातीला तो गडबडतो आणि लाटा त्याला डोलावतात, भय निर्माण करतात. परंतु गुरु त्याला समजावतो, लाटांमधून घाबरू नको, प्रत्येक लाटा शिकवणी घेऊन येते. तू जसं समुद्रातील प्रवाहाला सामोरं जातोस, तसं जीवनातील प्रवाहाला सामोरं जा. शिष्य श्रद्धा ठेवतो, समर्पण ठेवतो, प्रत्येक लाटेतून नवीन आत्मज्ञान आत्मसात करतो. शिष्याला मोह आणि आकर्षण ते जीवनाची अडचण वाटते. गुरु सांगतात, मोह हे क्षणिक आहे, ते तुझ्या अंतःकरणाला भ्रमित करू देऊ नको. श्रद्धा ठेवा, समर्पण ठेवा, जीवन प्रवाहासोबत चालत राहा. शिष्य अनुभवतो की जेव्हा श्रद्धा आणि समर्पण एकत्र असते, तेव्हा अडथळे पार करणं सोपे होते. शिष्याने जीवनात शिकवणी आत्मसात केली की तो केवळ ज्ञान घेणारा नाही, तो ज्ञानाच्या महासागरात स्वतःला विलीन करतो. शिष्य जीवनातील प्रत्येक प्रसंगातून शिकतो. प्रत्येक संकट, प्रत्येक मोह, प्रत्येक भय गुरुच्या शिकवणीसह तो अनुभवतो. शिष्याचा प्रवास सतत चालतो. जसं सरिता सतत वाहते, तसंच गुरुच्या शिकवणीचा अनुभव शिष्याच्या जीवनात अखंड वाहतो. शिष्याच्या मनात दीप जळतो, अज्ञानाचा अंधकार दूर होतो. शिष्याला जीवनातील प्रत्येक प्रवाह समजतो. शिष्याला समजते की श्रद्धा आणि समर्पणाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे.
शिष्याला अनुभूती होते की गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जीवनाचा प्रवास अडथळे आणि मोहाचा गर्तेत हरवतो. जर तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हायचं असेल तर प्रत्येक ओवी त्याचा अर्थ समजायचा असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा आणि तुम्ही कमेंट्समध्ये तुमच्या अनुभवाची वाटणी करा. हे तुमच्या जीवनातील Guru Shishya नात्याला अधिक अर्थ देईल. शिष्य जीवनाच्या प्रवाहात चालतो. प्रत्येक जीवन नवीन अनुभवतो. कधी आनंदाच्या लाटा येतात, कधी दुःखाच्या गडबडीच्या लाटा, कधी मोहाची छाया पडते, कधी भयाची छाया अंगावर येते. परंतु प्रत्येक प्रसंगात गुरु शिष्यासोबत असतो. जसं सूर्यप्रकाश पसरवतो तसंच गुरु शिष्यांच्या अंतरात्म्यात प्रकाश फेकतो. शिष्याने हे समजून घेतलं पाहिजे की जैसा शिष्यांते गुरु फक्त शिक्षक नाही, तो आत्म्याचा मार्गदर्शक आहे. शिष्य श्रद्धा ठेवतो, समर्पण ठेवतो आणि प्रत्येक शिकवणी आत्मसात करतो. जीवनातील प्रत्येक प्रवाह गुरुच्या शिकवणाशी जोडलेला आहे. जस शिष्य प्रत्येक प्रवाहात अनुभवतो, समजवतो, आत्मसात करतो. शिष्य जीवनात अनेक अडथळे येतात. शिष्याला जीवनात अनेक अडथळे येतात. मोह, आकर्षण, वैराग्याची कमतरता, भय, अज्ञान, निर्णयातील भ्रम, अनिश्चितता आणि स्वतःच्या क्षमतांवर संशय. परंतु गुरु त्याला सांगतात, शिष्या, प्रत्येक प्रवाहातून शिक. प्रत्येक अडथळा तुझ्या ज्ञानाचा भाग आहे. श्रद्धा ठेव, समर्पण ठेव आणि स्वतःवर विश्वास ठेव. शिष्य अनुभवतो की जेव्हा श्रद्धा आणि समर्पण एकत्र असतात तेव्हा जीवनातील प्रत्येक अडथळा सहज पार करता येतो. जसं नदीच्या प्रवाहात ढग आले की तर ती अखंड वाहते, तसंच शिष्य आपल्या जीवनाच्या प्रवाहात अडथळ्यांसमोर समोर जातो. गुरुचं ज्ञान प्रवाह सरितेसारखं आहे. शिष्य त्या प्रवाहात मिसळतो, प्रत्येक लाटा अनुभवतो आणि अखंड महासागरात विलीन होतो. महासागरासारखं ज्ञान शिष्यांच्या जीवनात मार्गदर्शन करत राहतो. शिष्य अनुभवतो की श्रद्धा आणि समर्पणाशिवाय हा प्रवाह पूर्ण होत नाही. गुरुच्या शिकवणीला पूर्णपणे स्वीकारणे आवश्यक असते. त्याला श्रद्धा आणि समर्पण म्हणतात. पुस्तकी ज्ञानापेक्षा जीवनातील अनुभव अधिक गहन. या अनुभवातून ज्ञान घ्यायचे असते. प्रत्येक संकट शिष्याला मजबूत बनवते. यातून अडथळ्यांचा सामना कसा करावा हे शिकवता येते. Guru Shishya नाते जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात चालत राहते, म्हणजे याला अखंड प्रवाह म्हणतात. अनुभवातून, श्रद्धेतून, आत्मसमर्पणातून आत्मज्ञान मिळावी, त्यातूनच आत्मज्ञानाची साधना होते.
शिष्य जीवनात शिकतो की प्रत्येक संकट, मोह, भय आणि आनंद गुरुच्या शिकवणीशी जोडलेला आहे. जसं सरिता सतत वाहते, तसंच गुरुच्या शिकवणीचा अनुभव शिष्यांच्या जीवनात अखंड वाहतो. शिष्यांच्या अंतरात्म्यात दीप जळतो, अज्ञानाचा अंधकार दूर होतो, आत्मा जागृत होतो. शिष्य एका गावातील शिक्षक बनतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. तो अनुभवतो की प्रत्येक निर्णय, प्रत्येक शिकवणी त्याला गुरुच्या शिकवणीतून मिळालेली ऊर्जा आहे. त्याचा जीवन प्रवाह समजतो की श्रद्धा आणि समर्पणाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. शिष्याला मोह आणि भयाचे प्रसंगी अडचण येतात. गुरु त्याला सांगतात, अडथळे येणे नैसर्गिक आहे, परंतु श्रद्धा, समर्पण ठेवावी आणि प्रत्येक अनुभवातून शिकण्याची वृत्ती ठेवावी. शिष्य अनुभवते की प्रत्येक संघर्ष त्याला ज्ञानाच्या महासागरात एक पाऊल पुढे नेत आहे. जर तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हायचं असेल तर प्रत्येक ओवी त्याचा अर्थ समजायचा असेल तर लाईक, सबस्क्राईबर आणि बेल आयकॉन जरूर दाबा आणि कमेंट्समध्ये तुमचा अनुभवांची वाटणी करा. हे तुमच्या जीवनातील गुरु शिष्याला अधिक अर्थ देईल. शिष्य जीवनातील प्रवाहात अखंड चालतो. प्रत्येक क्षण अनुभव घेऊन येतो. कधी आनंद, कधी सुख, कधी मोह, कधी भय, या सर्व भावनांच्या लाटामध्ये तो आत्म्याच्या शोधात असतो. गुरु त्याच्या प्रत्येक अडचणी, प्रत्येक निर्णयात मार्गदर्शन करतात. जसं सूर्य अंधार दूर करतो, तसं गुरु शिष्याच्या अंतःकरणातील अज्ञानाचा अंधकार दूर करतो. जैसा शिष्यांते गुरु या ओवीत पहिला भाग आता प्रकट होतो. शिष्य जसा गुरुच्या शिकवण्यामध्ये मनोमन रमतो, तसा ज्ञानाचा प्रकाश त्याच्या जीवनात उतरतो. शिष्याच्या जीवनात श्रद्धा, समर्पण आणि सतत शिकण्याची वृत्ती निर्माण होते. शिष्य प्रत्येक अनुभवातून आत्मज्ञान आत्मसात करतो. शिष्याला समजते की ज्ञानाचे महासागर ज्या प्रवाहातून येते ते गुरुच्या शिकवणीतूनच मिळते. शिष्यांच्या मनात श्रद्धा कशी वाढते तसाच समर्पणही शिष्याने ते समजायला हवं की श्रद्धा फक्त बाह्यक्रिया नाही, ती हृदयातून आत्म्यापर्यंत जाणारी ती एक ऊर्जा आहे. समर्पण केवळ कर्म नाही, समर्पण केवळ कर्म करण्यासाठी नाही, ते गुरुच्या शिकवण्यातून स्वतःला विलीन करण्यासाठी ज्ञान आहे. जसं नदी प्रवाहात मिसळते, तसं शिष्य गुरुच्या ज्ञान प्रवाहात विलीन होतो. शिष्य अनुभवतो की श्रद्धा आणि समर्पणाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. शिष्याला प्रत्येक अडथळा, प्रत्येक संकट, प्रत्येक मोह, प्रत्येक भय हे गुरु सर्व गुरूंच्या शिकवणीशी जोडलेले आहे. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय शिष्यांचा जीवन प्रवास अडथळ्यात हरवतो.
गुरुच्या शिकवणीचा प्रवाह सरितासारखा आहे. शिष्य त्या प्रवाहात मिसळतो, प्रत्येक लाटेतून शिकतो आणि अखंड महासागरात विलीन होतो. जसं सरितेची प्रत्येक लाटा महासागराच्या प्रवाहात समावते, तसंच शिष्यांचा अनुभव गुरुच्या ज्ञानात विलीन होतो. अज्ञान हा अंधार आहे, श्रद्धा आणि समर्पण दीप आहे. जिथे दीप जाळतो तेथे अंधार नष्ट होतो. गुरु शिष्यांच्या हृदयात दीप जळवतो, अज्ञानाचा अंधकार दूर करतो, आत्म्याला जागृत करतो. जीवनातील संकटे आणि मोह म्हणजे लाटा. गुरु मार्गदर्शन करतो तसे तर शिष्य प्रत्येक लाटेतून अनुभव आत्मसात करतो. प्रत्येक अनुभव शिष्याला अधिक शक्तिशाली, सशक्त बनवतो, अधिक जागृत बनवतो. आता लाईफ लेसन्स आणि spiritual insight जाणून घेऊया. पहिलं म्हणजे नॉलेज थ्रू एक्सपिरियन्स. जीवनातील प्रत्येक अनुभव, संकट, मोह, भय शिष्याला ज्ञान शिकवतो. कंटिन्युअस लर्निंग म्हणजे शिष्याने सतत शिकायला हवं. प्रत्येक क्षणात ज्ञान आत्मसात करावं. फेथ अँड डेडिकेशन, श्रद्धा आणि समर्पणशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. इंटग्रेशन विथ लाईफ, Guru shishya नातं शिक्षणापुरतं नाही, ते जीवनाच्या प्रत्येक क्षणात अनुभवायला हवंय. अल्टिमेट रिअलायझेशन म्हणजेच शिष्य अखंड ज्ञानाच्या महासागरात विलीन होतो, त्याने आत्मा जागृत होतो. शिष्य गावात राहतो आणि शिक्षक बनतो. त्याला वाटते की शिक्षण हे फक्त ज्ञान देण्याचं माध्यम आहे, परंतु तो अनुभवतो की प्रत्येक शिकवणी, प्रत्येक मार्गदर्शन, प्रत्येक अडथळा हे गुरुच्या शिकवण्याच्या अनुभवातून येते. त्याला समजते की श्रद्धा आणि समर्पणाशिवाय हा प्रवास अपूर्ण राहतो. शिष्याला मोह आणि भय येते, निर्णय घेणे कठीण वाटते. गुरु त्याला सांगतात, अडथळ्यांना सामोरं जा, प्रत्येक अनुभवातून शिका आणि सतत श्रद्धा ठेवा. शिष्य अनुभवते की प्रत्येक अडथळा त्याला ज्ञानाच्या महासागरात एक पाऊल पुढे नेत आहे. जर तुम्हाला आध्यात्मिक प्रवास पूर्ण अनुभवायचा असेल तर, गुरु शिष्यांच्या नात्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तुमच्या कमेंट्समध्ये अनुभवांची वाटणी करा. तुमच्या जीवनातील guru shishya नात्याला अधिक अर्थ मिळेल. जैसा शिष्यांते गुरु म्हणजे जसं शिष्य जसा गुरुच्या शिकवणीत रमतो, श्रद्धा ठेवतो, समर्पित राहतो, तसाच गुरु शिष्यांच्या जीवनात प्रवाहात उतरतो. शिष्याच्या प्रत्येक अनुभवात, प्रत्येक निर्णयात, प्रत्येक संकटात गुरुचा अनुभव उपस्थित असतो. जीवनाचा प्रत्येक क्षण गुरुच्या शिकवणीतून मार्गदर्शित होतो आणि शिष्य आत्मज्ञानाच्या प्रकाशात प्रवाहित होतो. गुरु शिष्याला फक्त शब्द देत नाही, ते जीवनाच्या प्रत्येक प्रवाहात मार्गदर्शन करतात. जसं नदी प्रवाहामध्ये अखंड वाहते, तसंच गुरुच्या शिकवणीचा अनुभव शिष्यांच्या जीवनात अखंड वाहतो.
शिष्य प्रत्येक अडथळा, प्रत्येक मोह, प्रत्येक भय, प्रत्येक अनुभव, प्रत्येक आनंद अनुभवतो आणि आत्मसात करतो. गुरुचा ज्ञान प्रवाह महासागरासारखा आहे. शिष्य त्या प्रवाहात मिसळतो, प्रत्येक लाटा अनुभवतो आणि अखंड महासागरात विलीन होतो. महासागरासारखं ज्ञान शिष्याच्या जीवनात मार्गदर्शन करत राहतो, अंतःकरण स्थिर करतो आणि आत्मा जागृत करतो. श्रद्धा आणि समर्पणाशिवाय शिष्याचा अनुभव अपूर्ण आहे. शिष्याने जीवनातील प्रत्येक प्रवाह अनुभवला पाहिजे, प्रत्येक शिकवणे आत्मसात केली पाहिजे. शिष्याचा प्रवास अखंड ज्ञानामध्ये विलीन होतो आणि आत्मा सर्वोच्च प्रकाशात प्रवेश करतो. श्रद्धा ही हृदयातून आत्म्यापर्यंत जाणारी असावी. डेडिकेशन म्हणजे समर्पण केवळ कर्मासाठी नाही, गुरुच्या शिकवणीत स्वतःला विलीन करण्यासाठी आहे. एक्सपिरियन्स ॲज नॉलेज म्हणजे जीवनातील प्रत्येक अनुभव शिष्याला ज्ञान शिकवतो. कंटिन्युअस फ्लो, गुरु शिष्याचा नातं जीवनात प्रत्येक क्षणात चालत राहते. अल्टिमेट रिअलायझेशन म्हणजे श्रद्धा, समर्पण, अनुभवातून शिष्य अखंड ज्ञानाच्या महासागरात विलीन होतो. रिव्हर अँड ओसेन, गुरुच्या शिकवणीचा प्रवाह सरितेसारखा आहे. शिष्य त्या प्रवाहात मिसळतो, प्रत्येक लाटा अनुभवतो आणि अखंड महासागरात विलीन होतो. लॅम्प अँड डार्कनेस म्हणजेच अज्ञानाचा अंधार दीपप्रकाशाने नष्ट होतो. गुरु शिष्याचा हृदयात दीप जळवतो. वेव्ह ऑफ लाईफ, जीवनातील भय, मोह, भय, अडथळे लाटांप्रमाणे येतात. श्रद्धा, समर्पणाने शिष्य त्यांना पार करतो. प्रत्येक अनुभवाला मार्गदर्शन पाहावे. श्रद्धा आणि समर्पण ठेवावी. जीवन प्रवाह स्वतःला विसरू नये. संकट, मोह, भय हे ज्ञानाच्या महासागरात पाऊल टाकण्याचे साधन आहे. Guru shishya नातं फक्त शिक्षणापुरतं नाही, तर जीवनाच्या प्रत्येक क्षणात अनुभवायचे असते. जर तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासाचा पूर्ण अनुभव घ्यायचा असेल तर, जीवनात श्रद्धा, समर्पण आणि ज्ञान यांचा दीप प्रज्वलित करायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट्समध्ये तुमच्या अनुभवाची वाटणी करा. या ओवीचा गहन अर्थ आत्मसात करा, जीवनात लागू करा आणि guru shishya नात्याच्या महासागरात स्वतःला विलीन करा. ज्ञानेश्वरीचा अध्याय दुसरा 59वी ओवी आपल्याला शिकवते की guru shishya नात्याचा अखंड जीवनाचा प्रवाह आहे. श्रद्धा आणि समर्पणाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. जीवनातील प्रत्येक अनुभव, प्रत्येक संकट, प्रत्येक मोह गुरुच्या शिकवण्याची संधी आहे. शिष्याचा अनुभव महासागरासारखा गहन आणि अखंड आहे. अल्टिमेट रिअलायझेशन म्हणजे आत्मज्ञानाचा अनुभव, ज्यामध्ये शिष्य स्वतःला गुरुच्या प्रकाशात विलीन करतो. ही ओवी आणि तिचा अर्थ आपल्या जीवनात अंमलात आणून आपण आत्मज्ञानाचा अनुभव घेऊया.